जगाच्या नकाशावर बर्फाने झाकलेला प्रदेश, लोकसंख्या फक्त 50,000, पण महासत्ता भिडण्याच्या केंद्रस्थानी असलेला हा देश म्हणजे ग्रीनलँड. आज हा प्रश्न फक्त भूगोलाचा नाही, तो आहे सत्ता, युद्ध आणि जागतिक राजकारणाचा. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प पुन्हा एकदा ग्रीनलँड आपल्या नियंत्रणात घेण्याची भाषा करतायत. पण हा हट्ट आजचा नाही, तो आहे 200 वर्षांपासून सुरू असलेली अमेरिकेची महत्त्वाकांक्षा. ग्रीनलँड म्हणजे फक्त बर्फाने झाकलेलं एक बेट नाही, तो आज जागतिक सत्ता संघर्षाचा केंद्रबिंदू बनतोय. सर्वात पहिलं ग्रीनलँडचं भौगोलिक स्थान आपण जाणून घेऊ. ग्रीनलँड हे आर्कटिक परिसरातील सर्वात महत्त्वाचं ठिकाण मानलं जातं. उत्तर ध्रुवाजवळ असल्यामुळे जगातील महासत्तांसाठी हा भाग नैसर्गिक वॉच टॉवर ठरतो. दुसरं महत्त्वाचं कारण, भविष्यात उघडणारे नवीन समुद्री मार्ग. जसजसं बर्फ वितळतो तसं युरोप, अमेरिका आणि आशियाला जोडणारे नवे कमी वेळातले समुद्री मार्ग खुले होत आहेत. हे मार्ग म्हणजे व्यापार, लष्कर आणि ऊर्जा वाहतुकीसाठीचे गेम चेंजर आहेत. तिसरं, ग्रीनलँड खाली लपलेला दुर्मिळ खनिजांचा प्रचंड साठा. RareEarthMetals, uranium, तेल आणि गॅस, जे आजचं तंत्रज्ञान, संरक्षण आणि इलेक्ट्रिक वाहनांसाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. म्हणजेच ग्रीनलँड म्हणजे उद्याच्या अर्थव्यवस्थेची चावी. आणि सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे ग्रीनलँड हे अमेरिका, युरोप आणि रशिया या तीन मोठ्या सत्तांमध्ये मधोमध असलेला रणनीतिक पूल आहे. जो ग्रीनलँडवर पकड ठेवतो तो आर्क्टिकवर वर्चस्व प्रस्थापित करतो आणि जो आर्क्टिकवर नियंत्रण ठेवतो तो भविष्यातील जागतिक सत्ता संतुलन ठरवतो. म्हणूनच ग्रीनलँड हा केवळ बर्फाळ प्रदेश नाही, तिथे सत्ता, सुरक्षा आणि भविष्याचं गणित आहे. 1814 साली डेन्मार्क आणि नॉर्वे वेगळे झाले. नॉर्वे स्वतंत्र झाला, पण ग्रीनलँड डेन्मार्ककडेच राहिला आणि याच टप्प्यावर अमेरिकेची नजर पहिल्यांदा ग्रीनलँडवर पडली. त्या काळात अमेरिका जगात नव्या ताकदीप्रमाणे उभी राहत होती आणि भूभाग वाढवणं ही तिची उघड रणनीती होती. 1832मध्ये अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष अँड्रू जॅक्सन यांनी पहिल्यांदा ग्रीनलँड खरेदीचा प्रस्ताव मांडला. हा प्रस्ताव म्हणजे अमेरिकेच्या विस्तारवादी धोरणाची सुरुवातच होती. यानंतर 1867मध्ये अमेरिकेने रशियाकडून अलास्का विकत घेतलं. त्याच काळात ग्रीनलँड खरेदीवरही गंभीर चर्चा सुरू होती. अमेरिकेचा उद्देश स्पष्ट होता, उत्तर ध्रुवाजवळ स्वतःचं वर्चस्व वाढवणं. मात्र ब्रिटन आणि इतर युरोपियन देशांनी जोरदार विरोध केला. त्यामुळे ग्रीनलँड खरेदीची ही पहिली मोठी अमेरिकन खेळी 200 वर्षांपूर्वी उधळून लावली गेली. पहिल्या महायुद्धाच्या आधी अमेरिकेचा उद्देश स्पष्ट होता, जर्मनीपासून समुद्री मार्ग सुरक्षित ठेवणे. 1917मध्ये अमेरिकेने डेनिस वेस्ट इंडीज विकत घेतलं, जे आज US virgin Iceland म्हणून ओळखलं जातं. मात्र ग्रीनलँडचा प्रश्न तिथेच अडकून राहिला. 1940मध्ये नाझी जर्मनीने डेन्मार्कवर कब्जा केला. ग्रीनलँड मात्र जर्मनीच्या ताब्यात गेला नाही. याच काळात अमेरिकेने नूक येथे थेट दूतावास उघडला आणि 1941मध्ये ग्रीनलँडवर लष्करी तळ उभारले. पुढे 1946मध्ये अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष हॅरी ट्रुमन यांनी ग्रीनलँड खरेदीचा औपचारिक प्रस्ताव दिला. मात्र डेन्मार्कने हा प्रस्ताव थेट नाकारला. शीतयुद्धाच्या काळात सोव्हिएत संघाच्या वाढत्या भीतीमुळे ग्रीनलँड अमेरिकेसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरला. साल 1951मध्ये संरक्षण करार करण्यात आला आणि ग्रीनलँडमध्ये अमेरिकेने एअरबेस उभारला, जो आज Pituffik Space Base म्हणून ओळखला जातो. धक्कादायक बाब म्हणजे डेन्मार्कने अण्वस्त्रमुक्त धोरण स्वीकारलं, तरीही ग्रीनलँडमध्ये अमेरिकेने अण्वस्त्र ठेवली. स्थानिक जनतेला याबाबत कधीच विचारण्यात आलं नाही. सोव्हिएत संघ कोसळल्यानंतर ग्रीनलँडबाबत अमेरिकेची उत्सुकता काहीशी कमी झाली होती, पण आता परिस्थिती बदलली आहे. रशिया युक्रेन युद्ध आणि आर्कटिकमध्ये चीनची वाढती उपस्थिती अमेरिकेसाठी मोठं आव्हान ठरतंय. चीन स्वतःला नियर आर्कटिक नेशन म्हणवतं आणि आर्कटिकमध्ये आपली भूमिका वाढवतंय. 2019मध्ये माईक पोम्पिओ यांनी स्पष्ट केलं की आर्कटिक हा फक्त पर्यावरणाचा प्रश्न नाही, तो सुरक्षेचा प्रश्न आहे. डोनाल्ड ट्रम्प पुन्हा एकदा ग्रीनलँड खरेदीचा मुद्दा जोरात मांडतायत. आता त्यांनी केलेले उपाय आपण लक्षात घेऊ. ग्रीनलँडमधील प्रत्येक नागरिकाला $10 लाख देण्याची ऑफर आणि या बर्फाळ प्रदेशातील अमेरिकन लष्करी उपस्थिती त्यांनी वाढवली आहे. पण या डावामागे खरा प्रश्न असा आहे, लोकशाहीचा डंका वाजवणारी अमेरिका ग्रीनलँडच्या लोकांच्या निर्णयाचा आदर करते का? आणि हेच आता जागतिक राजकारणासाठी मोठं वादाचं केंद्र बनलंय. आज जगासमोर काही गंभीर प्रश्न उभे आहेत. 50,000 लोकसंख्या असलेला ग्रीनलँड अमेरिकेच्या दबावाला तोंड देऊ शकतो का? युरोप आधीच युक्रेन युद्धात अडकलाय, त्यामुळे तो अमेरिकेविरोधात उभा राहील का? पुतीनची शांतता एखाद्या गुप्त समझोत्याची नांदी तर नाही ना? तज्ज्ञ स्पष्ट सांगतात, सुरक्षा महत्त्वाची आहे, पण लोकशाहीत आत्मनिर्णय त्याहून महत्त्वाचा आहे. ग्रीनलँडचा प्रश्न फक्त एका बेटाचा नाही, तो आहे उद्या जग कोण चालवणार याचा. ग्रीनलँड बर्फाच्छादित आहे, पण उद्या ते जागतिक संघर्षाचं केंद्र ठरू शकते. यावर तुमचं मत काय? अमेरिकेचा दावा योग्य की धोकादायक? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.